आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पहेलगाम घटनेच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने आंदोलन. जम्मू काश्मीर येथील पहेलगाम या पर्यटनस्थळी हिंदू पर्यटकावर अतिरेक्यांनी केलेल्या भयाड हल्ल्याच्या निषेधार्थ परभणीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज दिनांक 23 एप्रिल बुधवार रोजी निदर्शने करण्यात आली. यावेळी व्यंकट शिंदे, माजी खासदार सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, धम्मदीप रोडे, माणिक कदम, नितेश देशमुख, प्रभाकर कदम, अशोक पाटील यांच्यासह अन्य नेते मंडळींनी जिल्हा प्रशासनास निवेदन सादर करीत या भयाड हल्ल्याच्या निषेधात संताप व्यक्त केला आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले. अतिरेकी हल्ल्याचा बंदोबस्त करण्यासाठी सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली. जिंतूर तालुक्यातील पाणी टंचाईवर उपाययोजना करा. Vijay_Bhamble. जिंतूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील तीव्र पाणी टंचाईवर तत्काळ उपाययोजना करा व राशन कार्ड धारकांचे विविध प्रश्न तत्काळ मार्गी लावण्यासाठी माजी आमदार Vijay_Bhamble यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आज दिनांक 23 एप्रिल बुधवार रोजी जिंतूर तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. जिंतूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागात उन्हाळा सुरू होताच पाण्याची पातळी खोल गेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. अनेक गावात वाडी, वस्ती व तांड्यावर तसेच जिंतूर शहरातील अनेक प्रभागात महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. भर उन्हात पायाची पायपीट करावी लागत आहे. अनेक ठिकाणी मोडकीस आलेल्या विहिरीतून पाणी महिलांना, लहान मुलांना दोरीच्या सहाय्याने काढावे लागत आहे. त्यामुळे जीवित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पाण्याचा प्रश्न गंभीर असताना एप्रिल महिना संपत आला असला तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पाणी टंचाई उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे ग्रामीण भागातील गावात, वाडी, वस्ती, तांड्यावर तसेच शहरातील प्रत्येक प्रभागात पाण्याच्या योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, जेणेकरून नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होईल. ज्या गावात, वाडी, वस्ती, तांड्यावर व शहरातील प्रभागात पाणी जवळ शक्य नाही तेथे टँकर तत्काळ सुरू करणे, नवीन इंधन विहीर मंजूर करून तत्काळ घेणे, विहीर हातपंप अधिग्रहण करणे, जुन्या विहीर हातपंप दुरुस्त करणे, पूरक योजना सुरू करणे, तसेच जिंतूर तालुक्यातील राशन कार्ड धारक लाभार्थी यांचे प्रश्न प्रलंबित असून याकडे आपल्या कार्यालयाकडून विशेष लक्ष दिले जात नसल्याने अनेक लाभार्थी यांना राशन कार्ड दिले नाही. त्यामुळे शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्डाची आवश्यकता असून ते राशन कार्ड नसल्याने योजनेपासून वंचित राहत आहे. तसेच अनेक गरीब लाभार्थी यांना धान्य मिळत नाही. अनेक लाभार्थी यांचेही नावे स्थलांतरित झाल्याने नाव कमी करण्याचे व नाव समावेश करण्याचे अर्ज प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी विविध लाभापासून वंचित राहत आहे. त्यासाठी उपाययोजना तत्काळ करण्यात यावेत. ज्या लाभार्थ्यांचे नावे राशन कार्ड यादीत आहेत त्यांना नवीन राशन कार्ड तत्काळ वाटप करण्यात यावे. अन्य लाभार्थी यांना राशन कार्ड असून देखील राशन पुरवठा केला जात नाही. त्यांना अंत्योदय योजनेतून समावेश करून धान्य पुरवठा तत्काळ सुरू करण्यात यावे, अशी मागण्या करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर माजी आमदार विजय भांबळे यांच्यासह असंख्य नागरिकांचे स्वाक्षरी आहे. सेलू शिवारातील शेतकरी पीक विम्यापासून वंचित. सेलू शहराच्या शिवारातील जमीन नगर परिषदेच्या हद्दीत येते, यामुळे पीक विमा मंजूर करता येत नाही असे कारण देत पीक विमा कंपनीने सेलू शहर शिवारातील शेतकऱ्यांना पीक विमा नाकारला असून त्यामुळे शहर शिवारातील शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले आहेत. 2024-25च्या खरीप हंगामात सेलू तालुक्यात मोठ्या प्रमाणात निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले खरीप पिकांचा हंगाम पाऊसच न पडल्यामुळे बहारात आलेली उभी पिके वाळून गेली. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी पीक विमा केंद्रावर आपल्या पिकांचा पीक विमा काढला. तसेच ई पीक पाहणी, पिकांचा स्पॉट पंचनामा असे सर्व सोपस्कार पूर्ण करूनही पीक विमा कंपनीने नगरपालिका शहर शिवार हद्द व शासनाचे निर्देश कारण देत व पीक विमा नाकारण्यात आल्याची माहिती पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी झाडे यांनी दिली. तालुका कृषी अधिकारी काळे यांना विचारपूस केली असता पीक विम्याबाबत अशा प्रकारचे शासनाचे कोणतेही निर्देश अथवा परिपत्रक नसल्याचे स्पष्ट करून हा विषय पुढील कार्यवाहीसाठी कृषी आयुक्ताकडे पाठविण्याचे आश्वासन देऊन निवेदनकर्त्यांना दिले. शेतकऱ्यांच्या पीक विम्याबाबत लोंबार्ड कंपनीचा मनमानी कारभार हा शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा प्रकार असून तत्काळ चौकशी करून सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून द्यावा अशी मागणी तालुका कृषी अधिकारी सेलू यांना करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर भाजपचे डॉक्टर गणेश थोरे, कपिल भैया फुलारी, विशाल लोया, शिवकुमार नावाडे, सुरेश खेत्रे, व्यंकटेश काबरा, रामप्रसाद सुरवसे, महेश नावाडे, डॉक्टर अश्विन भरड, शिवाजी गोरे, जकी पठाण, सुभाष फोपसे, सतीश भोसले, गोपाल लोया, रंगनाथ काळे यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
पहेलगाम घटनेच्या निषेधार्थ सेलू शहरात कॅन्डल मार्च. जम्मू काश्मीर येथील पर्यटन स्थळ पहलगाम येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 23 एप्रिल बुधवार रोजी मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने सेलू शहरातील क्रांती चौक येथे रात्री 10 वाजता कॅन्डल लावून झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी समाजसेवक शेख इसाक पटेल, चंद्रशेखर नाना मुडावेकर, मिलिंद सावंत, अनवर खान, शेख सलीम, शेख इस्माईल भैम्या, शेख इरफान पटेल यांच्यासह सेलू शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गंगाखेड पोलीस प्रशासन व पालिका प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम. गंगाखेड शहरामध्ये दैनंदिन वाहतुकीच्या समस्या होत असतानाच दिलकश चौक ते अहिल्याबाई होळकर चौक दरम्यान अवैध अतिक्रमण व्यापाऱ्यांनी केल्यामुळे गंगाखेड नगरपालिका व पोलीस ठाण्याच्या वतीने आज दिनांक 23 एप्रिल बुधवार रोजी ठोस कारवाई करत हजारो रुपयाचे रस्त्यावर असलेले छोटे व मोठे व्यापाऱ्यांचे सामान ट्रॅक्टरमधून भरून व्यापाऱ्यांना धडा शिकला आहे. गंगाखेड शहरामधील नेहमीच कटकट पाहता व्यापारी वर्ग, टू व्हीलर, फोर व्हीलर व नागरिक यांच्यामध्ये दैनंदिन अडचण येत असताना वाहतूक कोंडी नेहमीच होत असते. छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी रस्त्यावरच व्यापार करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या वाढत असत. दैनंदिन अडचणी लक्षात घेता गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शिंदे, स्वच्छता निरीक्षक सागर जगतकर, राहुल जगतकर व इतर कर्मचारी यांच्यासोबतच पोलिसांनी छोटी व मोठी व्यापारी यांचे रस्त्यावर असलेले सामान नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमधून टाकून जप्त केले. दुपारच्या वेळामध्ये उष्णता असतानाही पोलीस प्रशासन यांच्या कारवाईमुळे येणारे जाणारे नागरिक पाहतच होते. ठोस कारवाई करत असताना रस्त्यावर ठेवलेले नवीन नवीन कपडे, ड्रेस, कूलरचा समावेश दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाच्या ठळक कारवाईने बरं झाला रस्त्यावर सामान ठेवणारी व्यापारी यांना धडा शिकवला. जनसामान्यातील काही जणांमध्ये चर्चा दिसून आली. जिंतूर पत्रकार संघाच्या वतीने अपघातग्रस्त पत्रकारास मदत. जिंतूर शहरातील एका पत्रकार वृत्तपत्र विक्रेता दुचाकीवरून जालन्यावरून जिंतूरकडे येत असताना रस्त्यात त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाकडून 25,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. जिंतूर शहरातील पत्रकार तथा वृत्तपत्र विक्रेते शेख निशाद अहमद हे कुटुंबियासह दुचाकीवर बसून जालना येथून जिंतूरकडे येत होते. रस्त्यात पिंपरी शिवारात गतिरोधकावर त्यांच्या दुचाकीवरील ताबा सुटून अपघात झाला. या अपघातात पत्रकार निशाद अहमद यांच्या चेहऱ्याला मोठ्या प्रमाणात मार लागून चेहऱ्याची 2 हाडे मोडली, तर पत्नी व मुलीला किरकोळ मार लागला. त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून चेहऱ्यावरील शस्त्रक्रियेसाठी परभणी जिल्ह्याच्या ठिकाणच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने व शस्त्रक्रियेचा खर्च मोठा असल्याने तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने रोख 25,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. तसेच दर्पण दिनानिमित्त पत्रकारांच्या काढलेला विम्याची रक्कम मिळवून देण्याचे आश्वासनही त्यांना यावेळी देण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे मार्गदर्शक M A. Majid, Shaikh Nihal Ahmad, Shaikh Ahmad, Siraj Siddiqui, Akhil Bharatiya Marathi पत्रकार संघाचे जिंतूर तालुका अध्यक्ष शेख शकील अहमद उर्फ बब्बू पत्रकार, कार्याध्यक्ष बालाजी शिंदे, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, शेख वाजिद, एम एजाज, शेख अलीम, महेश देशमुख, रियाज चाऊस, रामप्रसाद कंठाडे यांच्यासह आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.